नमस्कार आणि बातमी येते आहे अमरावतीमधून. कोटक महिंद्रा शाखा जयस्तंभ अमरावती बँकेतील कर्मचाऱ्यांनी खात्यातील रक्कम न विचारता परस्पर स्टॉक मार्केटमध्ये वापरून फसवणूक केली असून सदर प्रकरणाची सखोल अशी चौकशी करून दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. या संदर्भात प्रहार पक्षाच्या वतीने सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली आहे. अमरावतीमधून बातमी आपण पाहतोय. प्रतीक गोंडाने राहणार अमरावती यांचे कोटक महिंद्रा बँक खाते असून त्यांचा खाते क्रमांक एकवीस बेचाळ शहाण्णव एकशे बावन्न असा आहे. तर एकोणवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी सदर बँकेच्या शाखेमध्ये पैसे विड्रॉल करायला गेले असता बँकेतील कर्मचाऱ्यांनी त्यांना सांगितले की तुमची विड्रॉल लिमिट ही तीस हजार रुपये आहे, तुम्हाला ती लिमिट दोन लाख रुपये करून देतो आणि त्याकरिता तुमचे अकाउंट अपडेट करावे लागतील. त्याकरिता त्यांनी त्यांचा मोबाईल घेऊन त्यांचे अकाउंट अपडेट करून दिले, परंतु नंतर ते म्हणाले की याला अजून अठ्ठेचाळीस तास लागणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. त्यानंतर सदर व्यक्ती पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदर बँकेत जाऊन दोन लाख रुपये विड्रॉल केले. त्यानंतर दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी त्यांना बँकेतून फोन आला, तुम्ही या बँकेत तुमच्यासोबत काम आहे. बँकेत गेले असता त्यांनी पुन्हा सदर व्यक्तीचा मोबाईल घेतला आणि त्यामध्ये एक ॲप डाउनलोड करून दहा हजार रुपयांचा त्यांना विड्रॉल करून दिला. मात्र अंदाजे दहा दिवसानंतर त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा बँकेत जाऊन चौकशी केली आणि त्यांच्या रकमेचा अपहार बँकेतील संबंधित कर्मचाऱ्यांनी केला असल्याचंही स्पष्ट झालंय. निरीक्षणानुसार अशा प्रकारे अनेक ग्राहकांची फसवणूक बँकेतील काही कर्मचारी व व्यवस्थापक यांच्या धनमताने केली जात असल्याचीही माहिती आता समोर येते आहे. आपण कृपया या प्रकरणाची सखोल अशी चौकशी करून संबंधित बँक न डायरी अंमलदारी व्यवस्थापक यांच्यावर फौजदारी स्वरूपात गुन्हा नोंदवून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी प्रहारच्या वतीने करण्यात आली आहे.
बँक आहे महेंद्र कोटक, तेथे जे खातेदारांचे खाते आहे, एक प्रतीक म्हणून आहे, त्याचं जे खातं आहे तिथे त्या बँकेमध्ये, त्या खातेदाराला न सांगता न विचारता बँकेत त्यांना बँकेमध्ये त्याच्या खात्या खात्यामध्ये त्याचं जे खातं होतं रनिंग खातं, त्या खात्यात त्यांनी डीमॅट अकाउंट आणि त्याच्यात ते ट्रेडिंग केली आहे त्यांनी. हा ही माहिती खातेदाराला खोटं बोलले की तुम्ही शा बँकेमध्ये या, तुमचे तीस हजाराची जे लिमिट आहे ते आम्ही दोन लाखापर्यंत करतो असं बोलावलं. त्यांनी बँकेत बोलावलं, त्या बँकेमध्ये हे गेले, यांचा मोबाईल त्याच्याजवळ दिला लिमिट वाढवासाठी. त्यांनी दहा ते पंधरा मिनिटात यांचा मोबाईल वापरला आणि ग्राहकाला न विचारता त्यांनी त्याच्यात ट्रेडिंग केली, यांच्या खातं उघडलं डीमॅटचं. आणि असे कित्येक या जे जितके खातेदार आहे, आम्हाला पूर्ण संशय आहे की या जिल्ह्यामध्ये त्या बँकेमध्ये जितके खातेदार आहे त्यांना न सांगता ते त्यांच्या खात्यामध्ये डीमॅट खातं डीमॅट ओपन करत असेल आणि त्याच्यातून ट्रेडिंग करत असेल.
पंधरा दिवसांनी गोष्ट
ही ही पंधरा दिवसांनी ही गोष्ट लक्षात आली, नंतर त्यांनी विड्रॉल दिला.
नंतर विड्रॉल दिला.
म्हणजे गंभीर बाब आहे. हे आमचे सामान्य सर्वसामान्य जनतेचे पैसे बँकेत सुद्धा सुरक्षित नाही आहे. हा लय मोठा स्कॅम आहे. याच्यामध्ये खूप मोठे बँकेचा मॅनेजर असो या पूर्ण टीम त्याच्यामध्ये खूप इन्व्हॉल्व आहे. हे मोठं रॅकेट आहे. हे रॅकेट पकडणं, पर्दाफाश करणं यासाठी आम्ही पुढील सी पी साहेबांनाही भेटू. या तक्रारीमध्ये आम्ही पाठपुरावा करू की याच्यात काय होते, हे रॅकेट सापडलंच पाहिजेत, याचा आम्ही लवकरात लवकर खुलासा करू.
आ- आता पोलिसांनी त्याला इथे बोलवलं आहे का?
आता ही तक्रार आम्ही इथं स्टेशन डायरीवर दिली. ठाणेदार साहेब नव्हते, मीटिंगसाठी सी पी ऑफिसमध्ये गेले होते. त्यांना या प्रकरणामध्ये चांगल्या अधिकाऱ्यापाशी आम्ही चौकशी देतो आणि हे पूर्ण याच्यातले सर्व बोलावून तुमच्या खात्याची चौकशी आणि याच्यात बाकीचं काय केलं असेल त्यांनी या ग्राहकासोबत ते पूर्ण चौकशी चांगल्या अधिकाऱ्याच्या हाताने आम्ही करतो असं साहेबांनी फोनवर बोलले.
ते हे झालं किती दिवसा अगोदर आहे तुमच्यासोबत?
हे झाला एकोणीस तारखेला, याच महिन्यात एकोणीस तारखेला झाला आणि जुलै महिन्यात एकोणीस तारखेला झालं आणि या महिन्यात त्यांनी सहा आता सहा तारखेला आज त्यांनी बँकेत बोलावलं आणि हा सर्व गोड बंगाळ जो त्यांनी हा जो हे जे फसवणूक केलेली आहे ही फसवणूक आज आमच्या डोळ्यासमोर, ग्राहकाच्या डोळ्यासमोर आलेली आहे.
जुलै महिन्यात.
ग्राहकांना जशीच आमच्याजवळ धाव घेतली, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन सखोल चौकशी या प्रकरणाची लावू. हे पूर्ण जे याच्यात ग्राहक फसलेले असेल ग्राहकासोबत.